भाजप जिल्हा अध्यक्षपदी सचिन बापू देशमुख यांची फेरनिवड. भाजपाच्या बुलढाणा जिल्हा संघटनेला नवबळ देणारं युवा नेतृत्व म्हणून परिचित असलेले जळगाव जामोद येथील सचिन बापू देशमुख यांची खामगाव घाटाखालील भाजप जिल्हा अध्यक्षपदी पुन्हा एकदा फेरनिवड करण्यात आली आहे. त्यांच्या या निवडीनं कार्यकर्त्यांमध्ये आनंदाचं, उत्साहाचं वातावरण निर्माण झालं. सचिन बापू देशमुख हे बुलढाणा जिल्हा भाजप युवा मोर्चाचे दोन वेळा अध्यक्ष राहिले असून त्यांच्या कार्यकाळामध्ये युवा मोर्चानं उल्लेखनीय प्रगती केली. जिल्हाभरात त्यांनी भाजपाच्या शाखांचा विस्तार करत संघटनेला भक्कम पायावर उभं केलं. पक्षाकडून दिले गेलेले कार्यक्रम, पक्ष देईल ती जबाबदारी त्यांनी प्रभावीपणे राबवत जिल्हा कायमच अव्वल स्थानी ठेवला. त्यांच्या नेतृत्वाखाली अनेक स्थानिक पदाधिकाऱ्यांची निवड झाली असून विधानसभा मतदारसंघातही यश मिळवण्याबाबत त्यांनी मोलाची भूमिका बजावली असून त्यांच्या कार्यकाळात जिल्ह्याला मंत्रिपद सुद्धा मिळालं. हे त्यांच्या नेतृत्व गुणांचं प्रतीक मानलं जात आहे. अत्यंत कमी वयात त्यांनी मिळवलेला हा मान गौरवास्पद आहे. सचिन बापू देशमुख यांची ही ओळख केवळ राजकारणापुरती मर्यादित नसून लहानपणापासून ते राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सक्रिय स्वयंसेवक सुद्धा आहेत. त्यांचे संपूर्ण कुटुंब हे संघ आणि भाजपाच्या विचारधारेशी जोडलेले असून त्यांचे वडील स्वर्गीय पंजाबराव बापू देशमुख यांनी देखील भाजपाचे बुलढाणा जिल्हा अध्यक्ष म्हणून काम पाहिलं. सचिन बापू देशमुख यांच्या फेरनिवडीमुळे जिल्ह्यातील भाजप कार्यकर्त्यांमध्ये नवचैतन्य निर्माण झालं असून आगामी काळात पक्ष अधिक बळकट होईल अशी आशा सर्वत्र व्यक्त केली जाते. तर जिल्हा अध्यक्षपदी पुनर्नियुक्ती झाल्यानं कामगार मंत्री आकाश फुंडकर, मलकापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार चैनसुख संचेती व जळगाव जामोद मतदारसंघाचे आमदार माजी कामगार मंत्री डॉक्टर संजय कुटे यांनी सचिन बापू देशमुख यांच्या शुभेच्छा देऊन अभिनंदन केलं.